राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता खरोखरच पाच पाण्यावर गहू येतो का? तर मित्रांनो होय, मात्र त्याच्यासाठी अटी शर्ती अशा आहेत की मित्रांनो, त्याच्यासाठी आपली जमीन ही सुद्धा तशीच पाहिजे मित्रांनो. गव्हाला पाण्याचं हे त्याच्या जमिनीवर निर्भर आहे मित्रांनो, इतर कोणत्याही गोष्टीवर ते निर्भर नाही. अशा प्रकारे गव्हाचे रानाच्या नुसार कोण्या कोण्या गव्हाला 12 पाणी, 13 पाणी, 15 सुद्धा पाणी लागत असतात मित्रांनो, जे की त्या रानावर निर्भर असते. आता जे काय तुम्ही गव्हाचा प्लॉट बघत आहात की नाही, त्या रानाला आम्हाला 10 दिवसाला पाणी देणं अनिवार्यच आहे, अन्यथा गहू सुकाय सुरुवात होतो. म्हणून आम्हाला या गव्हाला 12 पाणी लागतात मित्रांनो. आणि पाच पाण्यावर सुद्धा गहू येतो, मात्र त्याच्यासाठी जमीन ही तशीच उत्तम काळीची लागते मित्रांनो. तर गव्हाचं पाण्याचं नियोजन हे जमिनीवर व त्या जमिनीतील मातीवर निर्भर आहे मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद. बहुतांश ठिकाणी जमिनी चांगल्या असल्यामुळे पाच पाण्यावर गहू येतो. Like, subscribe.